भारत शिक्षक प्रसारक मंडळ अल्पसंख्याक पंडितकृत संस्था संचलित रणजितसिंह मोहिते पाटील बालक मंदिर आशा मराठी विद्यालय श्री धर्मण्णा सादुल प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयात नीलमनगर येथे बुधवारी आनंद जत्रा घेण्यात आली होती. यामध्ये प्रशालेतील विद्यार्थी व विद्यार्थिनी विविध प्रकारे चित्र रेखाटून या ठिकाणी फलकाला लावलेले दिसत होते आणि त्याप्रमाणे फूड फेस्टिवलचीही आयोजन करण्यात आली होती. तरी या कार्यक्रमाचे उद्घाटन चित्रकार धनंजय टाकळीकर, उपशिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सोलापूरचे संजय जावीर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले आहे. या कार्यक्रमावेळी प्रभाग क्रमांक 19चे माजी नगरसेवक श्रीनिवास कर्ली, समाजसेवक श्रीनिवास पुरुड, संस्थेचे सचिव मुमताज शेख, उपाध्यक्ष आशिक पठाण, मुख्याध्यापक तस्लीम बानो पठाण, मुख्याध्यापक आफरीन सय्यद यांची उपस्थिती होती. नीलमनगर भागातील श्री धर्मण्णा सादुल प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी व विद्यार्थिनींनी आनंद जत्रेचा आनंद लुटलाय.
वर्कआउट केलं पाहिजे प्रत्येकच संस्थेने, या संस्थेने नव्हे. जसं की आता नवीन NEP मध्ये, नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये वेगवेगळे बदल होत आहेत शिक्षणाच्या धोरणामध्ये. यामध्ये कला, क्रीडा ह्या सगळ्या गोष्टींना इतका चांगल्या पद्धतीत वाव आहे की याची आपण पहिली पायरी म्हणू शकतो की या आनंद मेळाव्याच्या माध्यमातून आपण ही पहिली पायरी म्हणू शकतो की प्रत्येक विद्यार्थ्यांनी अभ्यासाबरोबर स्वतःची कला, क्रीडा जपणं, स्वतःचं चित्र, आता कुणाला चित्रामध्ये आवड असेल, कुणाला खेळामध्ये कुठल्याही कबड्डीमध्ये, खो खोमध्ये आवड असेल तर त्यामध्येही तुम्ही पुढे जाऊन करिअर करू शकता, चित्रकलेमध्ये सुद्धा करिअर करू शकता. ह्यावर तुम्ही जरा फोकस केलं पाहिजे की अभ्यासाबरोबर तुम्हाला एक छंद जोपासणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. याच्यामुळे काय होतं विद्यार्थ्यांमध्ये की बाबा तुमची स्वतःची जी क्रिएटिव्हिटी आहे, तुमची स्वतःची जी आयडिया आहे, ह्या आयडियाज आणि क्रिएटिव्हिटीमुळे तुम्हाला बाकीच्या इतर विषयामध्ये पण त्याचा उपयोग होतो. आता समजा तुम्ही उत्तम चित्र काढत असाल तर त्या चित्राच्या माध्यमातून तुम्ही भूगोलामधले, विज्ञानामधले पण डायग्राम्स काढून तुम्हाला त्यांचे चांगले गुण प्राप्त करता येऊ शकतात की नाही विद्यार्थ्यांना. त्यामुळं चित्र फक्त चित्रकलेपुरतं मर्यादित न ठेवता तुमच्या बाकीच्या पण विषयाच्या अनुषंगाने तुम्ही सगळ्यांनी विचार करून प्रत्येक गोष्ट वेगवेगळ्या पद्धतीने आत्मसात करणं गरजेचं आहे. मग ती कला, क्रीडा सगळ्याच स्वरूपातली असू दे. मी माझाच एक उदाहरण छोटंसं देतो. मगाशीच बोलता बोलता मॅडमसोबत बोलणं झालं. खरं तर ही
नमस्कार. नीलमनगर येथील आशा मराठी विद्यालय, धर्मण्णा सादुल प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण या परिसरामध्ये विद्यार्थ्यांची आनंद जत्रा आयोजित केलेली आहे.
विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी त्यांच्यामध्ये ज्या वेगवेगळ्या कला आहेत या सगळ्यांच्या त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आपण विविध वस्तूंचं प्रदर्शन इथं भरवण्यात आलेलं आहे. फक्त अभ्यास एके अभ्यास न घेता त्याही व्यतिरिक्त विद्यार्थ्यांना आनंद मिळावा, त्यांना प्रेरणा मिळावी यासाठी आपण आपल्या शाळेमध्ये या आनंद जत्रेचं प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. याच्यामध्ये चित्रकला आहे, कार्यानुभव आहे, शैक्षणिक वस्तू आहे आणि त्याचबरोबर मुलांच्या एंटरटेनमेंटसाठी आपण फूड फेस्टिवल आयोजित केलेला आहे. याच्यातून विद्यार्थ्यांना थोडासा व्यापारही कळावा आणि मनोरंजनही व्हावं हा उद्देश आम्हा सर्व शिक्षकांचा आणि मुख्याध्यापकांचा आहे. तर याच कार्यक्रमासाठी आपण पालकांनाही बोलवलेलं आहे आणि काही उपशिक्षणाधिकारी आणि मान्यवरांनाही इथं बोलवलेलं आहे.
विद्यार्थ्यांनी शांत बसायचं आहे. आता थोड्याच वेळात
राहिलंय का?
एक मिनिट.
विषयांचा उल्लेख करा.
हो.
भारत शिक्षण प्रसारक मंडळ संचलित आशा मराठी विद्यालय, धर्मण्णा सादुल प्रशाला आणि RS Ingalgi यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण आपल्या शाळेमध्ये आनंद जत्रा भरवलेली आहे. विद्यार्थ्यांच्या आनंदासाठी, मनोरंजनासाठी आणि अभ्यासपूरक उपक्रमासाठी आज हा आपण उपक्रम इथं राबवत आहोत. आपण गेल्या प्रत्येक वर्षी हा उपक्रम इथं राबवत आहे आणि या उपक्रमांतर्गत विविध विषय आहेत, ज्याच्यामध्ये आहे कला दालन केलं आहे, विज्ञान प्रदर्शन भरवलं आहे, त्यानंतर मातकाम विद्यार्थ्यांनी केलं आहे, कॅरमबोर्डच्या विविध साहित्यांचा इथं उल्लेख आहे. तसेच याच्यामध्ये फूड फेस्टिवल हा देखील उपक्रमाचा समाविष्ट केला आहे. विद्यार्थ्यांना खेळण्याची विविध साधने देखील आज इथं आनंद जत्रेमध्ये सहभागी केलेली आहे. सगळे विद्यार्थी इथं आज दिवसभर आनंद लुटतील आणि त्यांचा हाच आनंद हाच आमच्या शाळेचा मुख्य उद्देश आहे. धन्यवाद.